श्रीमती शुभांगी अमित सोनटक्के यांना जागतिक महिला दिनानिमित्त आदर्श यशस्वी उद्योजिका पुरस्कार जाहीर. पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने प्रतिवर्षाप्रमाणे 8 मार्च जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून पोलीस प्रशासनातील कर्तव्यदक्ष महिला पोलीस अधिकारी, कर्मचारी तसेच शासकीय, निमशासकीय, शैक्षणिक, राजकीय, सामाजिक, कला, क्रीडा, सांस्कृतिक, कृषी तसेच इतर विविध क्षेत्रात आपल्या कार्याचा ठसा उमटवलेल्या महिला भगिनींना आदर्श महिला पुरस्कार दिला जातो. इचलकरंजी येथील श्रीमती शुभांगी अमित सोनटक्के यांना प्रिंटिंग उद्योगामध्ये उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल त्यांच्या महत्त्वपूर्ण कार्याची दखल घेत त्यांना आदर्श यशस्वी उद्योजिका पुरस्कार जाहीर करण्यात आला. श्रीमती सोनटक्के यांनी बोलताना सांगितले की जन्मभूमी आणि कर्मभूमी ही इचलकरंजीच आहे. कोविडच्या दुसऱ्या लाटेत पती अमित सोनटक्के व एक महिन्याचा कालावधीत सासूबाईचे निधन झाले. यातून बाहेर न पडतो न पडतो तोच सासरेही एक वर्षात गेले. यामुळे कुटुंबाची पूर्णतः जबाबदारी आपल्यावर येऊन पडली. मुलांचे शिक्षण, आरोग्य व खर्चाचा मेळ बसवताना तारेवरची कसरत करावी लागली. यावेळी आपल्याला इचलकरंजी प्रिंटिंग प्रेस असोसिएशनने व्यवसायातील येणाऱ्या अडचणीत मोलाचे मार्गदर्शन आणि सहकार्य केले. कौटुंबिक जबाबदारी पार पाडत असताना मुलांना शिक्षण दिले. अनेकदा खडतर प्रवास केला आहे. याची दखल घेत श्रीमती सोनटक्के यांची पुरस्कारासाठी निवड करण्यात आली. पुरस्कारासाठी निवडीचे पत्र पोलीस मित्र असोसिएशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर युवराज मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली असोसिएशन महिला राज्याध्यक्ष तथा फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर रजनीताई शिंदे यांच्या हस्ते व असोसिएशन राज्य संपर्क प्रमुख तथा फाउंडेशन सचिव मुरलीधर शिंदे, इचलकरंजी शहर महिला अध्यक्ष आशा वागेरे, सचिव संगीता रुगे व शिरोळ तालुका महिला उपाध्यक्ष वैशाली गडद यांच्या उपस्थितीत देण्यात आले. पुरस्कार जाहीर झाल्यानंतर Police of India News मीडियाशी बोलताना श्रीमती शुभांगी सोनटक्के यांनी सांगितले. Police of India News मीडियासाठी सहसंपादक डॉक्टर रजनी शिंदे, सहसंपादक डॉक्टर युवराज मोरे.
नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
शुभांगी अमित सोनटक्के.
जन्मापासून आतापर्यंतची थोडक्यात माहिती.
जन्म इचलकरंजीतलाच आहे. खंजरीमाळ्यात वसंत डाके म्हणून आहेत, ते माझे वडील आहेत. माझं शिक्षण 12वीपर्यंत झालेलं आहे आणि इचलकरंजीमध्येच माझं म्हणजे सासर आहे. सासूबाई आणि माझे मिस्टर कोरोनाच्या दुसऱ्या लाटेमध्ये एक्सपायर झाले कोविडमुळे आणि त्यांना एक वर्ष झाल्यानंतर माझे सासरे पण विजय सोनटक्के हे हार्ट अटॅकने गेले. त्याच्यानंतर मी हा प्रेस युनियनचा व्यवसाय, प्रेसचा, प्रिंटिंग प्रेसचा व्यवसाय यशस्वीरित्या सांभाळत आहे. माझी मुलं आता, एक मुलगी आता, माझे मिस्टर गेले तेव्हा मुलगी 10वीला होती आणि मुलगा 6वीला होता. आता सध्या 3 वर्षे, चौथं, 4 वर्षे झाले माझ्या मिस्टरांना जाऊन. मुलगी डिप्लोमा लास्ट इयरला आहे आणि मुलगा आता 10वीला जाणार. त्यांचं शिक्षण वगैरे म्हणजे आता मीच सगळं हे करत आहे. हां.
तरी आतापर्यंतचा आपला प्रवास?
मग प्रेस युनियनमध्ये म्हणजे बऱ्याच ह्यातलं माझे मिस्टर आणि मी दोघं जण मिळूनच प्रिंटिंग प्रेस चालवत होतो. पण मला त्यातली फारसं नॉलेज नव्हतंच प्रेस युनियनचं. आमच्या प्रेस युनियनमधल्या अध्यक्ष, उपाध्यक्ष वगैरे किंवा बरेच जण आहेत, बायडिंगवाले आहेत, माझ्या मिस्टरांचे मित्र वगैरे आहेत की जेणेकरून त्यांनी ह्या बिझनेसबद्दल म्हणजे मला फारशी माहिती नव्हतीच. त्यांनीच मला शिकवलं की म्हणजे एखादा जॉब कुठून प्रिंटिंग करायचा, त्याला पेपर कसला वापरायचा. पेपरची मला माहिती सुद्धा नव्हती. पण त्यांनी सगळं पेपरची नावं काय, ते कुठून मागवायचे आणि त्याची डिझाईन कशी करायची, हे सगळं त्यांनी मार्गदर्शन केलं. आणि प्रेस युनियन, इचलकरंजी प्रेस युनियनच्या सपोर्टमुळेच मी आतापर्यंत इथपर्यंत आले आहे.
म्हणजे प्रेस तुम्हाला म्हणजे आता ह्या काळामध्ये तुम्हाला सगळं उभारी कोणी दिली का, हे सगळं तुझ्या ह्याच्याने तू उभं कर पुढचे?
नाही, मला बऱ्याच जणांचा सपोर्ट आहे. जास्त करून मला इचलकरंजी प्रेस युनियनचाच मोठा आधार मिळालाय. त्यांनीच म्हणजे बिझनेस कसा हँडल करायचा हेच जास्त माझ्यासाठी महत्वाचं होतं ना, कारण बिझनेसवरतीच माझं घर अवलंबून आहे. आणि ती मदत मला इचलकरंजी प्रेस युनियनचे अध्यक्ष सीताराम शिंदे, उपाध्यक्ष संजय निकम वगैरे आणि बरेच जण आहेत, काही सुनील आमने किंवा बायडिंगवाले आहेत, अध्यक्ष उपाध्यक्ष यांच्या व्यतिरिक्त खजिनदार, सेक्रेटरी असे बरेच जण आहेत. जवळजवळ इचलकरंजीमध्ये 100-150 प्रेस आहेत. त्यामुळे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि बाकीचे जे आहेत काही बाइंडरपासून अगदी अध्यक्षांपर्यंत सगळ्यांनी मला भरपूर जणांनी म्हणजे सपोर्ट सिस्टम आमची इचलकरंजी प्रेस युनियनचीच आहे.
Support system. बरं, आज पोलीस मित्र असोसिएशन वेद फाउंडेशन आपल्यापर्यंत आपली दखल घ्यायला पोचलेला आहे. तर आज आपल्याला आदर्श यशस्वी पुरस्कार जो जाहीर झालाय त्याच्याबद्दल आपलं थोडंसं मत.
मला म्हणजे माहीतच नव्हतं की हा पुरस्कार मला मिळणार आहे. अध्यक्षांचाच मला कॉल आला की मी तुमचं नाव सुचवलंय, आदर्श उद्योजिका, यशस्वी उद्योजिका म्हणून तुमचं नाव सुचवलंय मी, हा हे त्यांच्याकडूनच मला कळालं. त्याबद्दल मी आभारी आहे तुमची.
Thank you.